जायचं नावलीतनं पडेल पुलाव निघालं ना की पाटेकर लागलं की सरळ लागले की तुम्ही साताऱ्यातच गेला.
बर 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 हा हा Okay okay.
या महिन्याच्या मागे एक आमचं खोंड खाल्लं.
खाल्लं बिबट्यानी.
हम्म.
पुष्पाच्या जंगलात आलोय, पुष्पाच्या
बाकी काय नाही, बिबट्या वगैरे आला तरी हँडल करशील ना भावा?
अंगावर घालायची गाडी. नमस्ते मंडळी, मी तेजस. आज निघालोय केदारनाथ मंदिर बघाय सातारचं. तर माझ्यासोबत आहे मी प्रथमेश. मागच्या भावा नाव काय रे? विवेक. विवेक आहे. बघूया आता कसं काय पुढं होतंय प्लॅन. व्ह्यू दाखवतो एक सेकंड. याला सीन असा झालाय, आता रस्ताच माहित नाही कुठं आलोय काय घंटा कळणार. आता बघू पुढं काकी दिसतात, त्यांना विचारूया त्यांना. जरा जरा काकी, ते नित्राचं मंदिर हे काय म्हणतात ते केदारनाथ मंदिर?
मन हा, हे हे घाट चढला का नाही तिथंच खाली गेला की पहिले लागेल बघ.
हा पहिलं का डाव्या रस्त्यालाच आहे ना,
हा, सरळ जाव, रस्त्यालाच आहे बाळा. हो हो.
धन्यवाद काकी.
दिसल ना
अरे असं गेला की ह्याच हाताला आहे.
उजव्या हातात.
ओके
हा, केदारनाथच
केदारनाथ केदारनाथ.
ओके
बर बर ठीक,
मोठं मंदिर आहे.
ओके ओके
चालेल चालेल.
रोडलाच आहे बाळा.
धन्यवाद चला, धन्यवाद काकी.
Okay okay. ॲक्च्युली आत्ता गाडीतनं उतरून खाली आलोय गाडीवरनं, तर एक व्ह्यू दाखवायचा होता, फक्त एक सेकंड दाखवतो. काका इथनं रोहटला वगैरे जायला रस्ता आहे का सरळ असा?
आहे की?
किती किलोमीटर आहे साधारण?
तुम्हाला रोडला जायचं?
हा
अरे लय लांब आहे.
तरी
इथनं असं जायचं आणि त्या खिंडीतनं पडत जायचं.
मग इथनं सरळच ना, ह्योच रोड ना?
ह्यो ह्यो रोड सोडायचाच नाही, इथे येत
मग साधारण किती किलोमीटर असेल? आठ एक जास्त आहे, आठ बारा बारा असेल ना, बारा पंधरा.
जास्त आहे. हम्म. हम्म. हं, बारा बारा
चालतंय, ठीक आहे. काय इकडून इकडून सातारवरून आलोय, असंच फिरत म्हणलं एक चक्कर मारावी, कसं काय बघावं व्हिडिओ वगैरे करत.
हा, म- मध्ये जरा कच्चा रस्ता आहे तिथे.
हां आहे ना, पण आहे ना, पोहोचल ना डायरेक्ट ते तेजस फार्म हाऊस वगैरे तिकडं आहे बघा.
हो.
डायरेक्ट सातारलाच मध्ये जाईल ना, तसंच असं फिरून.
हा, डायरेक्ट डायरेक्ट आज इथनं गेलं ना, ह्यो रोड सोडायचाच नाही. डायरेक्ट गेलं की वेणोखोला जाणार तुम्ही.
हां
वेणोखोलातनं मोरं गेलं की नावली जायचं. नावलीतनं पड्याला पुलाव निघालं ना की पाटेकर लागलं की सरळ लागलं की तुम्ही साताऱ्यातच गेला.
बरं बरं बरं. हां हां Okay okay.
हा, तेवढंच की येणारच.
वेणेखोल किती आहेत ना? तेवढंच आहे ना.
हां हा, चालेल.
बरं बरं चालतंय, धन्यवाद. चला, तर व्ह्यू बघून निघालोय.
हा.
एक थोडेच आत्ता साधारण एक ते दीड किलोमीटर अंतरावर ते मंदिर राहिलंय. तर मंदिरावरती गेल्यानंतर तुम्हाला लगेच व्हिडिओ दाखवतो मी. जस्ट आत्ता आलोय एक पहिल्या मंदिरापाशी. तर इथलं नित्रळमधलं मंदिर आहे, श्री केदारनाथ मंदिर आहे. एक सेकंड, पहिलं टायटल तुम्हाला दाखवतो, मग मंदिर दाखवतो. आणि मंदिर आज जाणार आहे, इथून एंट्रन्स आहे. चले पत्या, चावी काढली ना गाडीची, फुल स्ट्रेट आहे मंदिर. I think तिकडे गुरुजी आहेत का काय. आल्यानंतर सगळ्यात पहिली प्रोसिजर पाय धुवायला लागते. इथं एक सेकंड दाखवतो तुम्हाला, मला पण टाकू दे पाय पाय चालूच ठेव. नाही जरा आता पाय वगैरे धुवून झालं आमचं, आता निघालोय मंदिरात. हे बघ, हा प्रथमेश पण आहे भाऊ, हा भाऊ पण आहे. प्रथमेश ॲक्च्युली एंट्रन्स तिकडं होते,
नाही.
चुकलं बिकलं तर माफ करा.
नंदी समोर आहे आपल्या.
जस्ट आपण एंट्रन्स केलेली आहे
घंटा पुढे घंटा
मंदिर. मंदिराचा आपण पहिला एक प्रदक्षिणा घेऊयात, त्यानंतर बघूयात आपण कसं काय. इथं काका वगैरे पण आहेत, त्यांना पण विचारू की बाबा हे मंदिर कधी. अजून इथं एक मंदिर आहे, श्री गजानन प्रसन्न गणपतीचं आहे. वा
गणपती बाप्पा मोरया.
तिथलं पण दर्शन घेतलंय आपण.
हा, मग आणि मग इथं अं, मंदिरात
येस, पुढचा रोड आहे. चला, इथं पालखी वगैरे दिसते,
लहान मुलं आहे ना.
पालखी वगैरे दिसते. अरे प्रथमेश, इथं पण मंदिर आहे कुठलं तरी. हे कुठलं आहे? श्री विठ्ठल रुक्माई.
विठ्ठल रुक्माई, विठ्ठल रुक्माई मंदिर, पांडुरंग आहे.
इकडे पण आहे श्री भुवनेश्वरी मंदिर.
हे उघड आहे.
आपल्याला आत्ता काका भेटलेत एक, मंदिरात असतात काका, त्यांना आपण विचारूया. काका, स्थापना वगैरे कधी झाली मंदिराची? कोरोना नंतर म्हटला तुम्ही मगाशी,
हा, मग एकोणीसला, एकोणीसला संपलं संपलं.
दोन हजार एकोणीस साली, म्हणजे जेव्हा लॉकडाऊन संपलं त्यानंतर आपलं सगळं चालू झाल्यानंतर.
नाही, काम चालू होतं अगोदर, लॉकडाऊन नंतर मग लोकार्पण केलं असं.
हां हां, बरं बरं. आत्ता जिथं आपण आहोत ते गावाचं नाव काय एकदा सांगा.
नित्रळ.
नित्रळ.
हां
नित्रळ, ओके. म्हणजे प्रॉपर नित्रळ गावातच हे मंदिर येतं.
हां, नित्रळ गावातच, कारण नित्रळ गाव पलीकडं थोडं आहे आणि इकडं थोडं आहे, दोन्ही बाजूला आहे.
अच्छा, दोन्ही बाजूला.
हम्म.
ठीक. आता आम्हाला काय करायचं आहे काका, वेणीखोलमध्ये जायचं आहे. तर वेणीखोलमध्ये जायला आम्ही आता रिटर्न असं माघारी जाऊ का इथून पुढून रस्ता आहे?
हां, इकडून आहे. ते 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 दिसतंय ना, ते बघा, ते सफेद दिसतंय की नाही, तिथं खाली आहे, डोंगरावरती दिसतंय ना सफेद एक.
हां हां,
बर बर बर, हां हां हां,
हां, तिथं खाली आहे पलीकडं, म्हणजे इकडून असं गेला तरी तुम्ही तिथं बरोबर जाल.
वेणीखोल. अच्छा, साधारण किती किलोमीटर असेल?
आ, साधारण असेल हे सहा दहा एक किलोमीटर असेल.
दहा एक किलोमीटर. चालेल, ठीक आहे.
दहा किलोमीटर आहे.
काकांनी आपल्याला चांगली माहिती सांगितली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद करूयात आपण.
हां, तुम्ही तुम्ही कुठून आलाय मला सांगा.
धन्यवाद. आम्ही साताराचे.
satara satara सातारचे.
हो हो हो, साताराचे. जस्ट आम्ही फिरत फिरत आलेलो, म्हणलं एक मंदिर पण आहे तर केदारनाथचं, ते पण बघून येऊयात त्यासाठी.
हां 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 हां, तर ते काम चालू आहे.
कुठलं ते पलीकडचं?
ते हा पलीकडचं वेणीखोलचं काम चालू आहे.
हां हां, बरोबर. नाही, इथलं पण मंदिर माहिती होतं, त्यासाठी म्हणलं पहिलं इथलं जा बघावं आणि नंतर असं फिरून ते बघावं.
हां हां, त्याला आता सहा वर्ष झाली, आता फेब्रुवारीमध्ये सातवं वर्ष चालू होईल.
ओके ओके, सहा वर्ष झाले कंप्लीट.
हं, सहा वर्ष झाली.
चालेल, ठीक आहे, चालेल,
चल धन्यवाद.
हां, हो हो, या.
चला धन्यवाद, येऊ परत.
हां, धन्यवाद हो.
जस्ट आता या मंदिरातून निघालोय. आता नेक्स्ट पुढे वेणीखोलच्या पुढे गेल्यावर अजून एक मंदिर आहे केदारनाथचं, ते आपण बघूयात. ठीक आहे, वेणीखोल सरळ ना
केलेला आहे खाली असा जा. हा हा.
इकडं ना खाली. चालेल चालेल, धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद काका, जाऊ का?
ए यार बस की स्टोरेज नाही बाबा, अरे स्टोरेज नाही, बंद कर. अजून एक स्टॉप घेतलाय का तर व्ह्यू साठी. हे बघ, हे बघा प्रथमेश भाई इकडे बघ, यो भावा इकडे बघ, यो हे आपली गाडी ट्रिपल सीट आलोय भाई, ट्रिपल सीट एवढ्या लांब. आता पेट्रोल बी एवढंच राहिलंय, काय माहित.
लाईक अँड सबस्क्राईब करायचं का नाही ते तुम्ही ठरवा आता.
एवढंच राहिलंय पेट्रोल.
सपोर्ट करा भावाला.
हे काय लाईक काय काय बोला, संपला विषय.
Like and subscribe please.
भाऊ बोला करणे का तो करणे का. अरे काय रोड आहे बाबा इथे, एक तर टेन्शन यायला लागली. काही दगडी आहेत का बाबा काय गावात.
Danger zone मध्ये आलेलो आहे आम्ही, डेंजर झोन.
हो माझं रान गावा.
अरे संपलं संपलं संपलं.
बाजूला सरला तरी गेला तरी. अशी ही परी, आमची परी चालली आहे रस्त्यावरून घरी. बाकी काय नाही, बिबट्या वगैरे आला तरी हँडल करशील ना भावा?
अंगावर घालायची गाडी.
उतर की उतर, लागलाय तीक्ष्ण उतार.
घसारा घे.
आयुष्यात सर्वांच्या चढ उतार असतात, त्यातलाच हा एक उतार आहे मित्रांनो. आणि तेजसवर चाललोय त्याच्यामुळे आम्हाला उताराची भीती नाही.
अरे हे बघ रो,
तेजस पण.
आता रस्त्याचा संघर्ष संपून आम्ही चांगल्या रस्त्याला लागलेलो आहे.
नशीब बाबा इथं फाटलेलं आहे. तिकडे दाखव, तिकडे दाखव कसलं भारी.
व्ह्यू बघा मित्रांनो, बघा बघा मित्रांनो, व्ह्यू बघा.
बघा बघा इकडं.
गावात परत चालू झाला असला खराब रोड. देवा सुखरूप पोचव रे बाबा. होय महाराजा.
हो महाराजा.
उतरा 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 उतरा. अशा ठिकाणी थांबलोय, एखादं थांबलं की त्याची
फाटून हातात.
फाटून हातात
हातात येईल. आता एक तीन चार जण दिसले. झालं काय झालं, लो पॉवर. असल्या लोकेशन मध्ये आता हॉरर मूवी मध्ये असतं असलं लोकेशन. कर पत्या,
तर काय बघा, एक नंबर, एक नंबर,
कसं वाटतं तुला भावा इथे येऊन?
मस्तच.
मस्त वाटतंय, शांती.
शांती, एकदम शांती.
तप करत बसूया आता.
कोणाला मोकळं व्हायचं असलं तर या.
अरे हो.
कुठं मोकळं करतोय मन कोण वापरणार आहे आमचं
नक्की सांग, नक्की सांग, काय म्हणला, काय मोकळं होत?
मन मोकळं.
हा मन मोकळं
मन मोकळेपणानं तुम्ही फिरू शकता इकडे.
फिरू शकताय आरामात. असलं लोकेशन आहे. या ह्या ह्या असल्या खडींवर गाडी नेतोय मग धरणं. पुष्पाच्या जंगलात आलोय, पुष्पाच्या. लाल चंदन लकडिया आता बघतोय सगळं सेम तसलंच वाटतंय, सेम टू सेम.
सेम सेम काहीच फरक नाही.
ही लाल चंदनाचे लाकडं.
मोत्या.
ये ये चाव.
हे बघा, हे म्हशा बिशा सगळ्या ह्या रूटवर दिसतात.
बाबा गाव कुठलं?
नाही नाही.
वेणीखोल.
बाबा, हे तुमचा नेहमीचा रूट का?
हो.
रोजचा
चालेल, का- कारण की आज आम्ही पहिल्यांदा आलो, एवढी भीती वाटली आम्हाला. म्हणलं बिबट्या यायचा, अस्वल यायचं, तसलं काय.
डेंजर आहे
तुम्ही रोज असता?
रोज डेली होय.
दररोज दररोज.
डेली
काय वाटत नाही तुम्हाला एकट्याला असं?
आता वाटून काय करायचं?
यायला तर लागतंय.
संघर्ष करावाच लागतो हा.
हो. तुमचं कोणचं गाव?
संघर्ष पर्याय नाही. आम्ही सातारचे,
आम्ही satara.
कुठल्या गाव?
सात
असंच फिरत फिरत आलो. satara, सोनगाव, ह्यो बोंदावडी.
मी भोंदवड्यात राहतो.
हं, तुम्ही सातारला कुठे राहता?
सोनगाव मध्ये बोगद्याच्या खाली आपले.
हम्म.
हां हां.
हे अं, म्हशा वगैरे घेऊन डेलीच तुमचं काम?
इकडे वाहतूक वगैरे काय नाही ना असे नेहमी रेग्युलर
कशाची?
गाड्या बिड्या
गाड्यांची वगैरे? शांतता सगळी रोज.
कधीतरी म्हणजे कामासाठी गाडी येईल तरच.
फोर व्हीलर येत असतील. आणि
फोर
तुम्हाला भीती वगैरे वाटत नाही काय प्राण्यांची वगैरे? बिबट्या वगैरे असतील की इथं?
आहे ते की बिबटे आहे ते सगळे येते, पण आपण पा भीती बाळगून समजायचं काय?
तर काय
आपला व्यवसायच.
म्हणजे दिसलाय तुम्हाला?
काल ह्या म- महिन्याच्या मागे एक आमचं खोंड खाल्लं.
होय.
खाल्लं बिबट्यानी?
हम्म, बिबटे
अगं बाय बाय.
अच्छा, बघा, आणि इथं आपण थांबलोय
थांबल्या.
आपल्या माहिती घ्यावी नाही का?
हां हां.
केदारेश्वराचं मंदिराचं काम इथं चालू आहे वाटतं, ते चाललोय बघायला.
हो आहे. हां, त्या रस्त्याच्या खाली.
ह्या रस्त्याच्या खाली. म्हणजे साधारण किती किलोमीटर राहिला असेल आता?
किलो किलोमीटर किलोमीटर असेल, एक एक किलोमीटर.
एक किलोमीटर राहिला असेल ना?
हो, एक ते दीड असेल जास्त.
चालेल चालेल. हे बघा, एक काका हे हम्म, हम्म.
लय लय ते एकच.
हे मशा सगळे काका डेलीच आहे काकांचं,
डे डेली सर्व्हिस.
नेहमीचा रूट काका.
नेहमीचा route, Daily service.
Daily service.
चालते, चला काका, येऊ का?
संघर्ष. हां हां, या.
काळजी घ्या.
हो हो.
चला चला चला, आता आपण कंटिन्यू जाऊयात आपलं टार्गेट कंप्लीट करत.
हां.
गा- तुम्ही वेणीखोलमधलेच का प्रॉपर?
नाही नाही, मी केवलच आहे.
केळवलीचे.
हो.
मग तुम्ही आत्ता कुठनं केळवलीतनं आला
नाही नाही, इथं राहायला मी आता सतरा अठरा वर्ष झाली.
के? अच्छा अच्छा, वेणीखोलमध्ये का?
हां.
बरं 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 बरं, चालेल. पत्या मंदिर आलं बघ उजव्या साईडला. झूम कर, झूम कर, दाखव. दिसतंय का?
तर काय मग आपल्याला आपण पोहोचलो आहोत केदारनाथ मंदिर टू इथं परी बहाल.
जस्ट आत्ता मंदिरापाशी पोचलोय आणि तेवढ्यात एक बाबा भेटले, म्हणले मंदिरापाशी जावा, बघा, सगळं करा, फक्त आत जाऊ नका, का तर आतलं बंद केलंय म्हटले. काय असेल ते बाहेरनं दर्शन वगैरे घ्या आणि सगळे करा. तर ते जस्ट आलोय आम्ही आणि आत्ता दाखवतोय तुम्हाला मंदिर.
काकी, मंदिर बंदच असतं का?
बंदच, आत जात नाही तर.
म्हणजे गाभाऱ्यात देवाचं हे अजून नाही का केली स्थापना?
नाही नाही, काहीच नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे
अजून मंदिर चौकटी बसल्या नाही.
चौकटी बसल्या नाहीत. बरं बरं.
अजून लय काम आहे आत.
हां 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 हां.
म्हणजे इथं ब- गाड्या माणसाला आतमध्ये इथं जाय काय नाही, पण त्याच्या आत नाही जायचं.
आतमध्ये नाही जायचं.
हा
हां हां, तेच मला आत्ता काका म्हणले एक आतमध्ये जाऊ नका म्हणून.
हा. नाही नाही, हो.
हां हां, म्हणजे ते स्थापना केली नाही म्हणून अजून आत जायचं नाही का?
नाही, आत नाहीतच जात.
अच्छा अच्छा.
बायका तर अजिबात नाही.
मग या मंदिराच्या पायरीपासून वरच जात नाहीत का?
नाही, पहिल्यापासूनच ते स्वयं आहे, जमिनीत आलेली पीठ.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म, हम्म. होय का?
हा, मग बायका अजिबात नाही.
अच्छा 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 अच्छा. आता परमिशन भेटले की बाबा मंदिराच्या आतमध्ये जाऊ शकतो, पण जो गाभारा आहे तिथं जाऊ शकत नाही आपण.
का बरं
सो आत जाऊयात आपण, बघूयात कसं काय.
पूर्ण पूर्ण
अं, पलीकडनं एंट्री दिसते. ते शूज वगैरे घ्या. अच्छा,
तिकडं असू दे.
लेआउट बघा मंदिराचं. हे असं फ्रंट आणि असं इकडून ह्या रोडने यायचं.
बंद इकडून पण
चला जाऊया बाजूने, आता काय पर्याय.
तिथनं नाही घुसणार आपण.
जाणार की हे बघा, हे बॅनरच्या बाजूने जाणार आहे आम्ही.
जाणार आम्ही नाही.
आलो देवा, काय पडतो
ओम नमः शिवाय पार्वती पते हर.
आतनं काय असं केलंय, काय दिसतंय का नाही मला काय आयडिया नाही, पण दाखवतोय. आतमध्ये एवढ्या खाली मंदिर आहे, पॅक केलंय, आत्ता एंट्री नाही आहे. पूर्ण डार्क दिसतंय आत्ता मोबाईलमध्ये. आतून जाऊन आलोय. शूट तर ॲक्च्युली आतलं घ्यायचं होतं अजून, पण सगळा अंधार असल्यामुळं काही घेता नाही आलं. आता एक हा लेआउट दाखवतोय. एक बॅक साईडला काय असं आहे मंदिराच्या. जस्ट बॅक साईडला आल्यानंतर हे लगेच पाणी लागतं इथं. मागचा असा व्ह्यू आहे काय.
काही कालांतरानं मंदिर आपल्याला असं दिसायला दिसणार आहे.
मंदिरापाशी आलो, मंदिर बघितलं. अजून मंदिरात देवाची स्थापना झाली नाही, त्यामुळे त्याच्या बाजूला एक शंकराचं मंदिर होतं, त्याच्या पाया पडलो आणि चला आता निघायची बारी आली.
जाऊ द्या, चला.
डोंगर दिसतो का? ते बघा, हा पलीकडचा डोंगर, त्याला पूर्ण एक टर्न घेऊन आत्ता इकडं आलोय. हा, एक वेडा झालाय पूर्ण अख्खा. आता हे कुठलं गाव लागतंय? एक सेकंड. आपले सोर्स स्वागत करीत आहोत. कुठले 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 रोट रोट मध्ये पोहोचले. रोट इकडे जायचं ना आपल्याला. Right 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 right.
कसं?
तो मगाशी ब्लॉग केलेला ना, मगाशी म्हणजे आत्ताचा ब्लॉग केला, पहिला ब्लॉग आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळ, आभार आहे. <laughs> काय घडलं काय घडलं बिडलं असेल, काय चुकलं विकलं असेल तर इग्नोर करून टाका. धन्यवाद मंडळ, आभारी आहे.